दरवर्षी 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून ते 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनापर्यंत देशभरात हर घर तिरंगा मोहीम राबवली जाते. याच पार्श्वभूमीवर आज नाशिक महानगरपालिकेच्या राजीव गांधी मुख्यालय ते सीबेस जवळील हुतात्मा स्मारकपर्यंत हर घर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेत "भारत माता की जय, वंदे मातरम" अशी जोरदार घोषणाबाजी केली. हुतात्मा स्मारक येथे नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी हुतात्मा स्मारकाला अभिवादन केलं. यावेळी नाशिकमधील हुतात्म्यांच्या वारसाचा सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी घरोघरी तिरंगा लावून या मोहिमेत सहभाग घ्यावा असे आवाहन देखील केलं.
तिरंगा आपल्या घरावर फडकवणारे लोकांची संख्या दरवर्षी वाढत आहे. यावर्षीसुद्धा मी अपेक्षा करतो की सर्वजणांनी, आमच्या प्रत्येकाने त्यांच्या घरावर एक तिरंगा फडकावा, लावा आणि त्याच्यासोबत एक देशभक्तीचा संदेश प्रत्येकापर्यंत पोचला पाहिजे. अशा प्रकारची मी शुभेच्छा सर्वांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शालेय विद्यार्थी, शिक्षक, शासकीय अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.